Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे समर स्पेशल आणि हेल्दी ड्रिंक, ते म्हणजे LEMONADE. तुम्ही इथे बघू शकतात की माझ्याकडे एक ग्लास आहे आणि हा ग्लास म्हणजे काय, तर याच्यामध्ये आहे LEMONADE. आणि ऑफकोर्स आपण जेव्हा ही हॉटेलमध्ये जातो, जेवण झालं, कधी कधी बरेच जण नॉनव्हेज खातात किंवा कुठलाही व्हेज जरी असलं, हेवी ड्रिंक झालं, हेवी जेवण झाल्यावर आपण एक स्पेशल ड्रिंक घेतो, तर ते असतं LEMONADE. आणि खूप सिम्पल आहे बनवायला, घरातल्या घरात बनवायचं असेल तरीही. आणि मार्केटमध्ये तर प्रचंड महाग मिळतं, हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, पण आपण हेच घरामध्ये खूप इझिली बनवू शकतो. सो समर आहे आणि चहा, कॉफी, गरम काही खाण्याची पिण्याची अजिबात इच्छा नसते. दुपारी 2:30-3 वाजता जेव्हा आपण हे असं काहीतरी पितो थंड, तर त्याच्यापेक्षा अजून जास्त हेल्दी आपल्या बॉडीसाठी काहीच नसू शकतं. पाणी तर ऑफकोर्स आपण खूप पितो, पण हे एक एनर्जी ड्रिंक आहे ऑफकोर्स, तर त्याच्यामुळे आपण हे पिलं पाहिजे. आणि ह्यावेळेस लिंबू सरबत तर आपण बनवतच असतो, पण थोडासा ट्विस्ट करून यावेळेस LEMONADE बनवला आहे. कसा बनवलेला आहे पूर्ण डिटेल्स व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्की बघा आणि नक्की बनवा. मुलांनासुद्धा दिलं तरीही चालतं, कारण की मुलंही खूप आवडीने पितात. जर मुलं लिंबू सरबत नसतील पित, पण LEMONADE नक्की पितील. सो ट्राय आउट करा आणि कसा वाटला नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं हे जे नॉर्मल कप असतो ना, तर हा एक कपचा कप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत. चला टाका इथे तुम्ही जर, ओके टाको, डालो, बस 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 बस, स्टॉप. हां ओके, तर इथे 1 कप पाणी आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे साखर टाकायची आहे. ओके, तर इथे हे बघा, 1 2 3. ओके, हे 3 चमचे साखर आता याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे डिझॉल्व करायचं आहे. हळूहळू आपण याला शेक करूया आणि पूर्णपणे याला डिझॉल्व करून घेऊ. साखर पूर्ण डिझॉल्व झाली पाहिजे, त्यासाठी आपण हळूहळू याला शेक करायचं आहे असं. तुम्ही हे प्रमाण ग्लासमध्ये केलं, पातेल्यात केलं तरीही चालेल, पण 2 जणांसाठीचं प्रमाण आहे, जेणेकरून तुमचे 2 ग्लास LEMONADE याच्यामध्ये तयार होईल. आता यामध्ये आपण लिंबू टाकूया. तर साधारण याच्यामध्ये मी 1 पूर्ण लिंबूचा वापर करणार आहे. ओके, आता इथे माझ्याकडे 2 ग्लास आहे आणि हा एक कप आहे. आपल्याला ह्या एक कपमधलं जे ज्यूस आपण जो बनवला ना, ह्या दोन्ही ग्लासमध्ये आपण अर्धा अर्धा टाकून देणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी हे उचलते अँड then आपण सगळ्यात आधी या ग्लासमध्ये अर्ध ट्रान्सफर करूया. ओके, आणि हे जे अर्ध आहे ते ह्या ग्लासमध्ये ट्रान्सफर करूया. ओके, हे बघा, हे आहे आपल्याकडे बिस्लेरी सोडा एक्स्ट्रा स्ट्रॉंगवालं. कुठलाही सोडा तुम्हाला ऑफकोर्स जिथे आपल्याला लिमका, थम्सअप ज्या गोष्टी मिळतात ना, सॉफ्ट ड्रिंक, तिथे तुम्हाला हा सोडा मिळतो. तिथून तुम्ही कुठल्याही कंपनीचा, मी इथे बिस्लेरीचा आणला आहे, तुम्हाला पाहिजे त्या कंपनीचा तुम्ही सोडा आणू शकता. आणि आता आपले हे जे रिकामे ग्लासेस आहेत ते फुल करण्यासाठी आता आपण हा सोडा टाकणार आहोत. सो आता आपण याच्यामध्ये याला मिक्स करूया. तुम्हाला किती स्ट्रॉंग हवं आहे त्याच्यावर, तुम्हाला जास्त स्ट्रॉंग नसेल पाहिजे तर मग त्या पद्धतीने.
मुझे ज़्यादा स्ट्रॉन्ग चाहिए, स्ट्रॉन्ग चाहिए.
Okay, that's it. आता आपलं हे LEMONADE इथे तयार झालेलं आहे.